महाड तालुक्यात घरफोडीचं सत्र सुरूच. जिते गावातील बंद घर चोरट्यांनी फोडलं. चोरट्यांनी जवळपास 2 लाखांचा ऐवज केला लंपास. चोरीचा व्हिडिओ सीसीटीव्हीमध्ये कैद. मात्र पोलीस प्रशासनामार्फत गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ. महाड तालुक्यात चोरीचं सत्र मोठ्या प्रमाणात सुरू आहे. महाड शहरानंतर महाड नडगाव येथे मोठी घरफोडी झाली आहे. ही घटना ताजी असतानाच महाड एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील जिते गावात देखील एका घरावरती चोरांनी डल्ला मारलाय. सदर चोरी ही दिनांक 27 मे रोजी रात्री 11च्या सुमारास ही चोरी झाली असल्याचं सीसीटीव्ही फुटेजमधून दिसून येत आहे. जिते गावातील रहिवासी सिराज काजी यांच्या घरातील संपूर्ण कुटुंब आपल्या माहेरी गेला असताना हा प्रकार घडलाय. चोरट्यांनी घरातील सोन्याची अंगठी, चांदीचे दागिने, मोबाईल व इतर मौल्यवान वस्तूंवरती डल्ला मारल्याचं सांगितलंय. सदर चोरीमध्ये चोरट्यांनी समोरील दरवाजाची कडी कोयंडा तोडून मुख्य दरवाजातून प्रवेश करून प्रथम सीसीटीव्ही फुटेजची वायर कट केली आणि नंतर संपूर्ण घरामध्ये चोरी केली असल्याचं सांगितलंय. सदर घटनेची कल्पना गावातील स्थानिकांनी घरमालकींनी सांगितल्यानंतर त्यांनी सदर गोष्टीची तक्रार लेखी स्वरूपात एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये दिली. आज तागायत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला नाही याचं सांगितलंय. विशेष म्हणजे सदर घरफोडीसाठी 3 चोरटे आले असून त्यांचे छायाचित्र सीसीटीव्हीमध्ये कैद झाले. तरी देखील पोलीस यंत्रणा सदर घटनेचा तपास लावत नसल्यानं जिते गावातील नागरिक आश्चर्य व्यक्त करतात. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
अहो, 26 तारखेला आमची भावजाई माहेरात गेली आणि 27 तारखेला ही रात्रीचे 11 वाजताना चोर घरामध्ये शिरले आणि मग हे आमची भावजाई भावाचं घर जवळ आहे, त्या लोकांनी त्यांना फोन केले आणि मग सांगितलं ती कडी उघडलेली आहे, म्हणजे कापले गेला होता कुलूप तिचा. मग मी तिकडून आले माझ्या घरून आणि मग बघितले ते आत गेले, ते सर्व बघाल ते खोलून सर्व काढून ठेवलेला होता चोरांनी, सर्व्याभर सर्व करून ठेवलेला, वरपर्यंत सर्व कुलूप सर्वे काढले. ते मागून आले, मागचा दरवाजा खोलले त्यांनी आणि ते काय मग ती ह्या ग्रिलचा दरवाजा तो खोलले, ते आतमध्ये काय हात नाही जाय, तसे बाहेरून तिकडून येऊन शना मग हे दरवाजा पुढचा कापले त्यांनी. तेव्हा तो मग आणि पण ते कॅमेऱ्याचा मग आत येऊन ती वायफायची वायर कट केले त्या चोरांनी आणि ती मग कॅमेरा मग बंद झाला दिसायचा. तेव्हा आता त्यातला 3 चोर दिसत आहेत, दाढीवाला पण आहे एक आणि दुसरी दोघं आहेत. तेव्हा ह्यावरती पोलिसनी काहीतरी ॲक्शन घ्यावा आणि ह्याचा येऊन काहीतरी पंचनामा करवा. 2 लाखाची चोरी झाली घराची आणि आता ही काय पहिल्यांदाच नाही झाली, गेल्या वर्षी पण रमजानच्या ईदेच्या दिवशी आम्ही बघितला, हे मागून येऊन खिडकीनी उतरून त्या बाथरूमला त्या रूमातून ती चोरी केली, पण इकडे कुलूप होते म्हणून बाहेर ते आले नाही. मग आता काय आम्हाला कुठे जायला नको का घर बंद करून? ते असा पोरही आमचा अपंग आहे, मग डॉक्टरशी पण नको जायला. मग आणि ती एकटी बाई माणूस घरात, हा मुलगा किती तिच्या दिवस राहील जोडीला? तेव्हा ह्यावरती काहीतरी तुम्ही ॲक्शन घ्या आणि ह्याचा काहीतरी निर्णय लावा पोलिसांनी.
हां, मी काय तर आम्ही 26 तारखेला आम्ही माहेरातला गेलो होतो लाटवणमध्ये आणि आमच्या 4-5 दिवसांनी फोन आला माझ्या पडोसींचा की तुमच्या घरात ताला तुटलेला दिसतंय, चोरी झालेली दिसतंय, तेव्हा तुम्ही ताबडतोब इकडे या निघून. तेव्हा आम्ही आलो आणि मग बघतो ती सगळं ही इसका इसका सगळं माझे कबाट वगैरे सगळा फोडून ठेवले होते चोरांनी आणि माझे कॅमेरा, माझे अंगठे वगैरे सगळे आतला बघता ते काय नाही, सगळं चोरी झालेलं आहे. ते पोलीसला पण आम्ही रिपोर्ट दिला, ते पोलीस पण येऊन बघून गेले. CCTV कॅमेऱ्यातला पण ते चोरांचे फोटो होती ते आम्ही पोलीसला दाखवली. आमच्या कॅमेऱ्यातला बघला ते ही चोरी 27 तारखेला झालेली, लगेच आम्ही 26 तारखेला गेलो आणि 27 तारखेला ही चोरी झाली आहे. आपण पोलीसनी अजून काय अशी ॲक्शन घेतलेलं नाही आहेत, काय बोलले नाही आहेत. आणि मी काय पहिले काय पोलीसला एवढं सांगला नाही होता की माझं हे अंगठे वगैरे हे चोरी झाले आहेत, पण मी त्या आत्ता माझं जसे मी जसं जसं बघता याद येते ना तसं मला मग समजलं. मी पहिले घाबरलो होतो तेव्हा मी काय पोलीसला एवढं सांगितले नाही, पण आता बघता ते माझे 4-5 हजार रुपये, 2-3 अंगठे गेलेत आहेत, कॅमेरा एक चोरी झाला आहे, बॅटरी झालेत आहेत, टॉर्च आणि चांदीचे पण पट्टे, एक सेट होता माझा, तो गेला आहे. मग ती ॲक्शन घ्या माशी. मी अशी बोलता, मोबाईल पण माझा एक गेलेला आहे. ते असे मी अपेक्षा करता की पोलीस जल्दी जल्दी ही तपासणी लावो, का की अजून काय ॲक्शन घेतलेलं नाही आहे त्यांनी.